nilesh rane निवडणूक आयोगाच्या भेटीला पोहोचलेले आहेत. रात्री पैसे पकडून दिलेल्या या प्रकरणानंतर nilesh राणेंकडून आयोगाची भेट घेण्यात येते. गाडी पकडली, त्यावर काय कारवाई सुरू आहे, कुठे अहवाल पाठवला, असा सवाल nilesh rane आयोगाला करतात.
गाड्या चेक केल्या. मी म्हटलं साहेब रात्रीचं घर बाजूला आहे, गाड्यांमध्ये कोण पैसे ठेवेल का? म्हणजे ही चेकिंग चालू आहे. कुठेतरी आवाज येतो. अच्छा, रात्री किंवा पहाटे सगळं पिन ड्रॉप सायलेन्स असतं, कुठेही वस्तू टाकली ना आवाज येतो. आम्ही सांगताय साहेब कुठेतरी आवाज येतोय, काहीतरी कुठेतरी फेकलं गेलंय, कुठली तरी बॅग मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर खिडकीच्या बाहेर फेकली गेली. मी सकाळी पाच वाजता तरी घराच्या बाहेर गेलो, नाहीतर तुम्हीच माझ्यावर ट्रेसपासिंगची केस लागली लावली असती. मी घराच्या आतमध्ये नाही गेलो, मी पहिला अधिकाऱ्यांना बोलवलं. साहेब तीन पाच गाड्यांनी मॅडम काही होणार नाही, हे रांगेत उभे असताना पैसे वाटतील. सावंतवाडीमध्ये तसा प्रकार घडला, संजू परबच्या वॉर्डमध्ये रांगेत उभे असताना पैसे वाटताना पकडले गेले. मग कसली गस्त आहे मॅडम? निवडणूक अधिकारी म्हणून आम्ही तुमचा रिस्पेक्ट देतो, काय म्हणून आम्ही रिस्पेक्ट द्यायचा मला सांगा. तुम्ही पंच म्हणून जे पाठवता ते पंच, त्यांना काही अधिकार नाही. ते काय कर मॅडम, गंभीर गोष्ट आहे. मी बोललो काय केलं तुम्ही पंच आहात, म्हणजे पंच नाही की तुम्ही निवडणूक अधिकारी आहात. त्यांनी फक्त बाहेरून गाडीची शूटिंग केली, दोन दरवाजे उघडले, आतमधली शूटिंग केली. मला सांगितलं त्याच्यामध्ये काही आक्षेपार्ह नाही. मी गाडीला नंबर प्लेट नाही आहे. दहा नंतर म्हणजे दहा टेन पी एम नंतरही गाडी पकडली गेलेली आहे, जेव्हा तो सायलेंट झोन असतो, त्याच्यामध्ये कोणी प्रचारासाठी बाहेर पडायचं नसतं. विदाऊट नंबर प्लेट एक गाडी दहा दिवसापासून पाच दिवसापासून मालवणमध्ये फिरते, पण त्यांना ते आक्षेपार्ह वाटलं नाही. तो एका आरोपीला बाहेर पळवण्यासाठी आला होता, त्यांना ते आक्षेपार्ह वाटलं नाही. आम्ही न्यायाचा जो काय निवारा आहे तो कोणाकडे मागणार आहोत? तुमच्याकडेच. जर हे अधिकारी असेच आम्हाला उत्तरं देत बसली, मी तुम्हाला सांगतो मॅडम त्या अहवालामध्ये काय असेल, क्लीन चिट आहे ती. ह्या साहेबांनी जे अहवाल दिले असणार ना त्यांना क्लीन चिट दिली असणार. मी तुम्हाला न वाचता तुम्हाला सांगतो. मी बघा, मला कोर्टात जायची इच्छा नाही, पण मला आता जावं लागणार. जे जे घडलं ते मी कॅमेरा समोर किंवा कॅमेरामध्ये कैद करून ठेवलंय. जर मला तुम्ही न्याय देणार नसाल तर मला न्यायाधीशांकडे न्याय मागावा लागेल, पण मला तुम्हाला पार्टी करायला आवडणार नाही. मला खरोखरच तुम्हाला पार्टी करायला आवडणार नाही, कारण का तुम्ही प्रेशरमध्ये आहात, मला माहिती आहे तुम्ही प्रेशरमध्ये हे सगळं करताय, पण मला नाही इलाजाने हे सगळं करावं लागणार. तुमची उत्तरं सगळी टोळाटोळीची उत्तरं आहेत, तुम्हाला कसा तरी आजचा दिवस काढायचा आहे. हे काय बरोबर आहे का? तुम्ही माझ्याबद्दल असं करू शकता म्हणजे सामान्य लोकांवर काय तुम्ही करत असाल हो साहेब? हा मॅडम सांगा मला, सामान्य लोक कसा, सामान्य माणूस कसा न्याय मागायला येणार इकडे?
तुम्ही अहवाल द्या नका देऊ साहेब, मला तुमचा अहवाल कळलेला आहे, तुमच्या बॉडी लँग्वेजवरून कळलेला आहे. त्या.